रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
तसं पाहिलं तर विनाश जवळ आल्यानंतर माणसाला विपरीत बुद्धी सुचते सावकार, तसं त्या माणसाचं झालेलं आहे. पडले आपल्या कर्मानं. लोकांशी वागायचं कसं, बोलायचं कसं, समाजावर किती भाष्य करायचं, स्वामींच्यावर, महाराजांच्यावर, त्या मंदिरांच्यावर, मोदी साहेबांच्यावर, अहो कुणा कुणावर तुम्ही बोलता? ज्या माणसाला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत त्याने आमच्या मोदी साहेबांची मापं काढायची. अशा अवस्थेमध्ये या पक्षामध्ये कसं स्थान राहील? आणि मग वैफल्य आलंय, नैराश्य आलंय, अशा भूमिकेतनं त्या सगळ्या तक्रारी सुरू आहेत. फार सरदार पाटील लक्ष द्यायला नको. त्या गोष्टी सगळ्या आपापल्या परीनं कर्म आपल्याला गतीनं नेतं, ते त्यांना तिकडच्या दृष्टीनं चाललंय. या गावामध्ये मागच्या वेळेलाही तुम्ही मताधिक्य दिलं सगळ्यांनी. गावकी, भावकी, गावातला मतभेद, अन्य बाबी थोड्या आपण बाजूला ठेवल्या पाहिजे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा विचार केला पाहिजे. देश मोदींच्या हातामध्ये किती सुरक्षित आहे, तुम्हाला मी दोन उदाहरणं देतो. आपल्या शेजारी पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, चायना आहे आणि अशा अवस्थेमध्ये चायनाची सगळ्यात मोठी मिलिटरी आज जगावर सगळ्यात पॉवरफुल आहे गोपी साहेब. त्या चायनाबरोबर वर्षापूर्वी आपली थोडी कुरबुर झाली, एकमेकाला सैनिक भिडले, पण युद्ध होऊ शकलं नाही, कारण मोदींसारखे एक प्रभावी प्रधानमंत्री या देशाचं नेतृत्व करतायत. भारताचे सैनिक, भारताची सगळी मिलिटरी ही अतिशय ताकदीनं उभी आहे हे त्यांनी पाहिलं आणि त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून चायनासारखं राष्ट्र सुद्धा थांबलं. रशिया युक्रेन युद्ध सुरू होतं 8-10 महिन्यापूर्वी, तुम्ही बघितलं, युद्ध थोड्या वेळ थांबवलं. आपल्या देशातली मुलं शिकायला गेलेली, डॉक्टर्स हे ते त्या ठिकाणी शिकायला गेलेली मुलं आणि आपले अधिकारी हे तिकडनं सगळे अर्धा पाऊण तास, तासभरामध्ये बाहेर आले आणि मग पुन्हा युद्ध सुरू झालं. तुम्ही विचार करा, आपणाला तिराईत करायला बुवा बोलवते, किती हेलपाटं घालायला लागते तरी ऐकत नाही. हे तर दोन देशांचं युद्ध चाललं होतं, रशिया आणि युक्रेन. त्यांनी सांगितलं, माझ्या देशातल्या मुलांना आणि माणसांना धक्का लागला तर बघा, तिरंगा घेऊन, भारत देशाचा ध्वज घेऊन मुलं आली. युद्ध 2 तास थांबलं होतं, तासा दीड तासात ती सगळी बाहेर आली आणि पुन्हा युद्ध सुरू झालं. मग अशा माणसाच्या हातात देश द्यायचा आहे का ज्यांना काही तत्व नाही, समजत नाही, काय बोलतात, काय करतात, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, अशा 25-26 लोकांना एकत्र येऊन देश चालवण्याचे विचार करतात, अशा माणसांच्या हातात द्यायचे आपण ठरवलं पाहिजे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.